हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला आता आज मी मस्त तुम्हाला खेकड्याची भाजी बनवून दाखवणार आहे. रस्सा भाजी, चिंबोरी पण म्हणतात याला. तर मस्त असे मी खेकडे आणलेले आहेत. याला छान साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला आता आता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. चला आता फोडणीची तयारी करूया. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चला आता आपण मसाला भाजून घेऊया. काय काय लागणार आहे ते सांगते तुम्हाला. तर मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आता काय साहित्य लागणार आहे आपल्याला मसाल्यासाठी, तर इथे धने घेतलेले आहेत 2 मोठे चमचे. आता इथे घालत आहे दालचिनी, 8 मिरे, 6 लवंगा आणि विलायची 4. आता हे मंद आचेवर छान आपण भाजून घेऊया. या खोबरं, तर एक मोठी वाटी मी खोबरं छान किसून घेतलेलं आहे. तर खोबरं पण आपलं छान भाजून झालं आहे. आता आपण काढून घेऊया हे. आता घालूया कांदे. तर इथे मी मोठे 4 कांदे घेतलेले आहेत. तर इथे कांदा पण आपला छान भाजला आहे. जास्त काळा नाही करायचा आपल्याला. आता हे कांदा थंड झाल्याच्या नंतर याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्या मसाल्यासोबत. मसाला वाटून पण तयार झालेला आहे. तर इथे मी कढई ठेवली आहे. जे मसाला आपण भाजला होता त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे.
तर इथे घालूया 2 पळ्या तेल. तर तेल इथे झालेलं आहे गरम. आता एक ऑनियन घालूया. एक मीडियम कांदा मी घातला आहे. त्याला लाल होईपर्यंत छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर कांदा छान लाल होत आलेला आहे. तर एक चमचा मी आलं लसण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घातलत आहे. यालाही छान तेलामध्ये भाजायचं आहे. आलं लसण आणि कोथिंबीर याचा आणि मिरचीचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे छान. तर मस्त वास सुटले आता, म्हणजे छान भाजलेला आहे. तर आता इथे एक मोठे टोमॅटो बारीक चिरून घातलाय. टोमॅटो छान तेलात नरम होईपर्यंत आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे त्याच्यात तेलामध्ये. तर टोमॅटो पण छान नरम झालाय. आता आपण याच्यामध्ये घालूया आपले मसाले. तर इथे घालणार आहे मी लाल तिखट एक चम्मच, एक 1.5 चम्मच घातला आहे. हळद घालूया अर्धा चम्मच, छोटी अर्धा चम्मच आहे हळद. एकदम भारी कलर पण खूप सुंदर आलाय. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. एक 1.5 चमचा मी घातला आहे मीठ.
आणि हे छान परतून घेते. तर अर्ध्यानोही थोडंसं गरम मसाला घातलाय. तर छान मसाला पण आपला एकदम छान भाजला गेला आहे. आता आपण घालूया खेकडे आणि छान परतून घेऊया. मस्त असं मिक्स करून घ्यायचे. तर आता आपण घालूया हा वाटलेला मसाला. तर मसाला घातला आहे. आता हे मसालाही छान हलवून घेऊया. आता घालूया थोडंसं पाणी. आता परत थोडंसं पाणी घालून घेते.
तर आता हे ज्या बारीक नांग्या आहेत ना, ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. तर बघा, हे मिक्सरला छान बारीक करून चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता हे पण घालूया. एकदम भारी. आता मिक्स करूया. आणि आणखी थोडंसं पाणी घालून घेते. आणि छान याला आता मस्त अशी उकळी काढून घेऊया. तर मस्त इथं आपलं खेकड्याचं पण भाजी झालेली आहे, एकदम मस्त. चला तर आता मी वाढून देते. तर तयार झालेलं आहे आपलं ताट. कशी वाटली तुम्हाला खेकड्याची रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.